नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS-95 पेन्शनधारकांसाठी आजची मोठी खुशखबर. EPS-95 पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये 333% वाढ, किमान पेन्शन 7,500 रुपये. जाणून घ्या अधिक माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना 1995 पेन्शनधारकांसाठी एक मोठी आणि सकारात्मक बातमी येत आहे. पेन्शनवाढीच्या प्रस्तावावर शिक्कामोर्तब करून सरकार पोहोचले अंतिम टप्प्यात. मित्रांनो, मोदी मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा प्रस्ताव मंजूर आणि लोकसभेत पेन्शन वाढीचा अंतिम निर्णय झाला अशी मोठी बातमी आहे. मित्रांनो, नवीन किमान पेन्शन हे 7,500 रुपये असेल. मित्रांनो, या अंतर्गत कर्मचारी पेन्शन योजना 1995 पेन्शनधारकांच्या पेन्शनमध्ये 333% वाढ होण्याची शक्यता आहे, जे नवीन किमान पेन्शन 7,500 करू शकते. तर या नवीन अपडेटवर आम्ही तुम्हा सर्वांना सांगू की कर्मचारी पेन्शन योजना 1995च्या पेन्शनधारकांची किमान पेन्शन ही 7,500 पर्यंत कधी असू शकते. प्रस्तावित पेन्शन 333% वाढ. मित्रांनो, कर्मचारी पेन्शन योजना 1995 सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश आणि सरकारच्या संजीदा उपक्रमामुळे मोठ्या बदलांची तयारी करत आहे. आता शेवटच्या पगाराच्या आधारे पेन्शन काढता येणार आहे, ज्यामुळे कर्मचारी पेन्शन 333% वाढणे शक्य होते. उदाहरणार्थ, एखाद्या कर्मचाऱ्यांचा शेवटचा पगार हा 15,000 रुपये असल्यास त्यामुळे त्याची पेन्शन ही 45,000च्या आधारे मोजली जाऊ शकते, ज्यातून त्याला 15,000ची मासिक पेन्शन मिळू शकते. किमान पेन्शन 7,500 प्लस DA. मित्रांनो, मोदी सरकारने पेन्शनधारकांसाठी किमान पेन्शन ही 7,500 रुपये प्रति महिना करण्याचा प्रस्ताव मंजूर केला आहे. त्यात महागाई भत्त्याचाही समावेश असेल, जे पेन्शनधारकांना आर्थिक सुरक्षा देऊ शकते. या प्रस्तावामुळे 6.5 दशलक्ष पेन्शनधारकांना फायदा होईल आणि त्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. 3 टप्प्यात पेन्शन वाढ होणार. मित्रांनो, पेन्शन वाढ ही 3 टप्प्यात लागू होणार आहे, ज्यामध्ये पेन्शन 5,000, 7,000 आणि 9,000 पर्यंत वाढवली जाईल. याशिवाय तुम्हाला वयाच्या 58व्या वर्षी पेन्शनसह इतर फायदे दिले जातील, जसे की 2 मुलांना 25 वर्ष पेन्शनचा लाभ मिळणार. मित्रांनो, अर्थ मंत्रालय आणि कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या बैठकीत पेन्शनधारकांसाठी इतरही महत्त्वाच्या घोषणा. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार उच्च निवृत्ती वेतन आणि किमान निवृत्ती वेतन याबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात आला आहे. पेन्शन भेदभाव संपवण्यासाठी नवीन नियम जारी होणार आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.